नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष इन्स्टिट्यूटमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, महाराष्ट्राच्या ज्या विविध जिल्हे आहेत त्यामध्ये anganwadi भरतीसाठी ज्या मदतनीस किंवा sevika आहे त्यांची मोठ्या प्रमाणावर भरती चालू आहे. त्या अनुषंगानं आपल्या ते गुणदान पद्धती कशी असणार आहे त्या भरतीसाठी, मग तुमचं ग्रॅज्युएशन असेल तर काय, किंवा तुमची 12वी असेल तर, तुमचं डीएड असेल, बीएड असेल, विधवा स्त्रियांसाठी, किंवा तुम्ही जर मागासवर्गीय असाल तर तुम्हाला ग्रेस गुण मिळणार आहेत. त्या अनुषंगाने आपण त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहेत. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून अंगणवाडीशी रिलेटेड ज्या काही अपडेट महत्त्वाचे येतील त्या तुमच्यापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून पोहोचणार आहेत. बघा, anganwadi sevika हे पद का महत्वाचं आहे ते लक्षात घ्या. कारण काय आहे, स्थानिक पातळीवर आपल्याला आपल्या गावामध्ये रोजगार मिळतो. तसंच ही जी भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये जे स्थानिक पातळीवर म्हणजे ज्या गावात जी anganwadi आहे त्याच गावातील महिलांना एक प्रामुख्याने हा प्राधान्य दिलं जातं ह्या भरतीमध्ये. आणि मला वाटतंय काही जास्त वेळ पण नसतो, एक मला वाटतंय 8, 9 ते 12 वाजेपर्यंतच टायमिंग आहे, जेणेकरून ज्या महिला आहेत त्या आपल्या घरचे काम पाहून हा जॉब करू शकतात. महिलांसाठी हा प्रामुख्याने जॉब आहे आणि वेळ पण महिलांच्या दृष्टीनं अनुकूल आहे. तुम्ही हे जॉब करून दुसरे पण काही काम असतील तुमचे तर ते करू शकतात. तर आपण सुरुवात करूया. बघा, ह्या anganwadi sevika किंवा मदतनीससाठी भरती प्रक्रियेत जे गुणदान असणार आहे ते कसं बघणार आहोत, कसं असणार आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर थोडंसं प्रमोशन बघा. आपल्याकडं anganwadi सुपरवायझर ज्या अगोदर ज्यांची सेवा झालेली आहे anganwadi sevika म्हणून, आणि आताच अंतर्गतची भरती येणार आहे, ज्यांना anganwadi सुपरवायझर ह्या पदाच्यासाठी तयारी करायची आहे त्यांच्यासाठी आपल्याकडे हिरकणी 2.0 नावाची बॅच आहे. अगोदर आपल्या 3 बॅचेस झालेल्या आहेत, सावित्रीमाई, जिजाऊ आणि हिरकणी. आता तुमच्या सगळ्यांच्या आग्रहास्तव आपण ही हिरकणी 2.0 बॅच लॉन्च केलेली आहे. यामध्ये तुम्हाला पूर्णतः लाईव्ह फॉर्मॅटमध्ये लेक्चर मिळणार आहेत. तसंच जे शिक्षक विषय शिक्षक असतील त्यांचे तुमच्याकडे नंबर देखील असतील, जेणेकरून तुमचे जर काही डाऊट असतील तर ते तुम्ही त्यांच्याकडून क्लिअर करून घेऊ शकता. तुम्हाला यामध्ये PDF स्वरूपात नोट्स देखील मिळतील आणि <clears throat> taste series देखील ह्यामध्ये उपलब्ध असणार आहे. ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे anganwadi सुपरवायझर, मग ती सरळ सेवा असू द्या किंवा अंतर्गत भरती, त्यासाठी आपल्याकडे बॅचेस चालू आहेत. बॅच परचेस करण्यासाठी तुमच्या स्क्रीनवर एक नंबर येतोय किंवा इथं नंबर दिलेला आहे 9689665611.
या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता किंवा उत्कर्ष इन्स्टिट्यूटचा ॲप डाउनलोड करून तिथून देखील तुम्ही बॅच परचेस करू शकता. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. गुणदान पद्धती कशी असणार आहे तुमच्या anganwadi sevika ह्या पदाच्यासाठी. बघा, तुमची शैक्षणिक अर्हता जर 12वी असेल, जर तुमची शैक्षणिक अर्हता 12वी असेल म्हणजे यातून आपल्याला असं कळतंय की मिनिमम शैक्षणिक अर्हता त्यांना पाहिजे 12वी, कमीत कमी तुमचं शिक्षण 12वी झालेलं असणं गरजेचं आहे. त्यासोबत जर तुमचे 12वीचे गुण 80% पेक्षा जास्त असतील तर तुम्हाला 60 गुण मिळणार आहेत ह्या भरती प्रक्रियेमध्ये. कधी जर तुमचे गुण 80% पेक्षा जास्त असतील तर तुम्हाला 60 मार्क मिळणार आहेत. प्लस त्यानंतर तुम्ही जर 70.01 ते 80% यांच्या दरम्यान जर तुम्हाला 12वीला गुण मिळालेले असतील तर त्यामध्ये तुम्हाला 55 मार्क दिले जातील. त्यानंतर प्रत्येक स्लॉटसाठी 5 गुण कमी होणार आहेत. बघा, तुमचे गुण जर 60.01 ते 70% दरम्यान असतील तर तुम्हाला 50% गुण दिले जातील. त्याचप्रमाणे जर तुमचे गुण 50.01 ते 60% दरम्यान असतील तर तुम्हाला 45 गुण दिले जाणार आहेत. तसंच 50% ते 40% जर तुम्हाला 12वीला गुण प्राप्त असतील तर तुम्हाला 40 गुण दिले जाणार आहेत. हे लक्षात घ्या, जर तुम्हाला 12वी मध्ये चांगले गुण असतील तर तुमचे सिलेक्शन होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. तसंच ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40% पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरण्यात येतील. म्हणजे जर तुम्हाला 12वीला 40% पेक्षा कमी गुण असतील तर तुम्हाला 35 गुण ह्या भरती प्रक्रियेमध्ये दिले जाणार आहेत. हे झालं तुमच्या 12वीच्या गुणांच्या अनुषंगानं. आता जे ग्रेस मार्क आहेत म्हणजे हे फिल्टर लावून अजून काही फिल्टर लावलेत त्यांनी, ते आपण बघूयात. बघा, हे सगळ्यांच्या लक्षात आलं असेल 12वीच्या गुणांचं कसं आहे ते. आता पुढे जर तुम्ही पदवीधर असाल म्हणजे तुमचं कोणतंही ग्रॅज्युएशन झालेलं असेल, BA, BSc, BCom, तर तुम्हाला 10 गुण दिले जाणार आहेत. बघा, जर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्हाला समजा तुमचे 12वीला 82% आहेत आणि तुम्ही आता पदवी पण केलेली आहे तर तुम्हाला त्या 12वीच्या गुणांच्या जोरावर ते 60% 60 मार्क आणि हे 10 मार्क असे 70 मार्क तुम्हाला मिळणार आहेत. त्यासोबत जर तुम्ही पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर त्याचे देखील तुम्हाला 4 मार्क एक्स्ट्रा मिळणार आहेत. त्यानंतर जर तुमचं डीएड किंवा बीएड झालेलं असेल किंवा तुम्ही जर MSCIT हा सर्टिफिकेशन कोर्स केलेला असेल, कॉम्प्युटरचं बेसिक नॉलेज असणारा कोर्स जर तुम्ही केलेला असेल, डीएड, बीएड आणि MSCIT यांच्यासाठी प्रत्येकी 2-2 गुण तुम्हाला ग्रेस मार्क म्हणून दिले जाणार आहेत.
त्यानंतर बघा, जर एखादी विधवा किंवा अनाथ स्त्री असेल तर तिला इथे 10 गुण मिळणार आहेत. त्यानंतर तुम्ही जर SC किंवा ST अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमध्ये येत असाल प्रवर्गातून तर तुम्हाला 5 गुण मिळणार आहेत. तसंच जर तुम्ही OBC विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS किंवा विशेष मागास प्रवर्ग SBC किंवा सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास म्हणजे जे मराठा आरक्षण आहे ते त्यामधून येत असाल तर तुम्हाला 3 गुण मिळणार आहेत त्याचे. तसंच जर तुम्ही anganwadi सेविका मदतनीस किंवा मिनी anganwadi सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षांचा जर अनुभव असेल, लक्षात घ्या इथं 2 वर्ष हा क्रायटेरिया महत्वाचा आहे. जर तुमची ही क्रायटेरिया असेल तर तुम्हाला 5 मार्क तुम्हाला ग्रेस म्हणून मिळणार आहेत. लक्षात घ्या, जर समजा आपण एक सिलेक्शन मेथड बघूया. जर समजा तुमची 12वीला तुम्हाला 82% मार्क आहेत, आपण जस्ट सपोज करा तुम्हाला 12वीला 82% मार्क आहेत तर तुम्हाला त्याचे 60 गुण मिळणार आहेत, बरोबर? तुम्हाला ते 60 गुण मिळतील. त्यानंतर तुमची जर पदवी झालेली असेल, पदवीधर असाल सोबत पोस्ट ग्रॅज्युएट असाल, बघा पदवीधरचे 10, आता पोस्ट ग्रॅज्युएशन सहसा कुणाचं नसतं, पण समजा तुमचं आहे तर तुम्हाला पदवीधरचे 10 प्लस हे पदव्युत्तरचे 4 किती 14. त्यानंतर डीएड तर काही शक्य नाही, कारण तुम्ही जर पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर तुमचं शक्यतो बीएडच असेल, मग आपण बीएडच कन्सिडर करू. हे 10, त्यानंतर पदव्युत्तरचे 4 14 आणि बीएडचे 2 किती 16, 16 आणि तुमचे समजा MSc IT केलेला आहे तर तुमचे इथं 18 मार्क प्लस होतील, बरोबर? हे 60 आणि 18 या पद्धतीने किती झाले 78 मार्क झाले. त्यानंतर समजा तुम्ही <clears throat> OBC किंवा ह्या, आता इथं खूप खूप लोक कमी असतील इथं विधवा किंवा अनाथ असणारे, त्यामुळे हे 10 मार्कांचा हिशोब सांगत नाही मी, पण समजा तुम्ही ह्या एखाद्या कॅटेगरी पैकी असाल की समजा आपण तुम्ही असं म्हणून समजूया की तुम्ही OBC प्रवर्गातून येतात तर तुम्हाला OBC प्रवर्गाचे 3 मार्क ग्रेस दिले जाणार आहेत, हे अधिकचे 3. आणि समजा तुमचा anganwadi सेविका मदतनीस म्हणून, मिनी anganwadi सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षांचा अनुभव आहे, इथं पण खूप कमी लोक असणार आहेत, हा पण चान्स खूप कमी आहे इथं हे लोक कमी मिळण्याचा, त्यामुळे आपण पहिले 3च फिल्टर लावून घेऊ. बघा 3 जर फिल्टर लावले, समजा तुमचे 82% गुण आहेत, तुम्ही पदवीधर आहात, बघा इथं 82% गुण 12वीला, त्यानंतर पदवी, त्यानंतर पदव्युत्तर, त्यानंतर तुमचं समजा आपण म्हणू B.Ed झालेलं आहे प्लस तुमचं MSc ITचं सर्टिफिकेशन देखील झालेलं आहे आणि तुम्ही OBC प्रवर्गातून येतात, तर हे तुम्हाला किती गुण देऊन जातील? 60 आणि 18, 78, 78 आणि 3 किती? 81 गुण देऊन जातील. ह्या पद्धतीनं ही तुमची काय असणार आहे, तर तुमच्या जी anganwadi मदतनीसची भरती आहे जिल्हा पातळीवरती सगळ्यांनी फॉर्म भरा, त्यासाठी हे तुम्हाला मार्कांचं डिव्हायडेशन दिलेलं आहे. सगळ्यांना व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, व्हिडिओचा जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अंगणवाडीशी रिलेटेड जे नवीन माहिती येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसंच ही बॅच पण लक्षात असू द्या, anganwadi सुपरवायझरसाठी अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही बॅच आपल्याकडे चालू आहेत. खूप खूप धन्यवाद. काही जर तुमचे डाऊट असतील तर तुम्ही ऑफिसच्या नंबरवरती संपर्क साधू शकता. चला बाय.